गिरोली येथील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. Manora तालुक्यातील गिरोली परिसरातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले आहे. शेतकऱ्यांना सततच्या नापिकीमुळे shetkari warg हवालदिल झाले असल्याचे चित्र नेहमी पाहावयास मिळते. दरवर्षी शेतकऱ्यांना निसर्गाच्या हेगेखोर धोरणाचा सामना करावा लागतो. यावर्षी अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. गिरोली गावातील शेतकरी गोपाल घोडे, यासीन खान, मुस्तकीम खान, राजीव शेख पटेल यांच्या शेतातील संत्र्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे त्यांचे आर्थिक कंबरडे मोडले आहे. शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी सदर शेतकरी करत आहे.
आज गिरोली या गावामध्ये जे संत्रा उत्पादक आहे मान्य श्री घोडेसाहेब, मी यसीम खान आणि राजीव शेख, इथं संत्र्याचं मिरग मुर्ग आणि जे आंब्या बहार आहे याचं खूप नुकसान झालेलं आहे. आणि जो माल चार किंवा पाच लाख रुपयामध्ये विकायचा होता ते आता जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयाला कोणी व्यापारी मागत नाही आहे. आणि हे संत्र्याला अशा प्रकारे डॅमेज होत आहे आणि हा निसर्गाचा प्रकोप आहे. कृपया शासनाने जे गिरोलीचे जे संत्रा उत्पादक आहे त्यांना काही ना काहीतरी थोडीशी मदत मदत करावी.
यावर्षी अति पावसामुळे हे जे सार्वजनिक नुकसान झालेलं आहे संत्रा उत्पा उत्पादक शेतकऱ्यांचं, त्यांच्यासाठी शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी शासनाकडे आग्रहाची आमची विनंती आहे.